स्वामित्व योजनेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन. NANDED जिल्ह्यातील 17 लाभार्थ्यांना करण्यात आले मालमत्ता सनदीचे वाटप. स्वामित्व योजनेचे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. देशातील 10 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशातील जवळपास 65,000 नागरिकांना स्वामित्व योजनेअंतर्गत त्यांच्या मालमत्तेच्या सनदीचे वाटप करण्यात आले. नांदेडमध्ये स्वामित्व योजनेचे उद्घाटन भाजपाचे खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात जिल्ह्यातील 17 मालमत्ता धारकांना मालमत्ता सनदचे वाटप अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार रवींद्र चव्हाण यांच्यासह आमदार आणि सर्वच विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि जिल्ह्यातील मालमत्ताधारक उपस्थित होते.
आदरणीय व्यासपीठ
त्यानंतर केशरबाई राजाराम अडकिने. कचरू शिवाजी गजवारे. रामचंद्र परसराम कदम.
मी आज स्वामित्व जो कार्ड आहे, रजिस्ट्रेशन जे झालेलं आहे, लोकांच्या प्रॉपर्टी संदर्भामध्ये केंद्र शासनाने स्वामित्व नावाची एक पूर्ण योजना संपूर्ण देशभर राबवलेली आहे. त्याच्या कार्डचं, प्रॉपर्टी कार्ड ज्याला म्हणू, त्याचं वितरण आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते संपूर्ण देशामध्ये रितसर सुरुवात झाली, नांदेडमध्ये सुद्धा करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत लोकांना ग्रामीण भागातल्या आपल्या घराची मालकीचे कुठलेही दस्तावेज किंवा कागद अधिकृत त्यांच्याकडे नव्हते, वाद निर्माण होत होते, त्यांना कर्ज मिळत नव्हतं, अनेक गुंतागुंतीचे प्रश्न होते. त्यामुळे स्वामित्व योजनेच्या अंतर्गत आता लोकांना आपल्या प्रॉपर्टीचे एक अधिकृत कार्ड ड्रोनद्वारे सर्वे केला जातो. त्या सर्वेमध्ये प्रॉपर्टीचा फोटोग्राफ घेतला जातो, त्याची मोजणी केल्या जाते आणि त्याप्रमाणे त्याला कार्ड दिलं जातं, प्रॉपर्टी कार्ड, जे अधिकृत शासनाचं प्रमाणपत्र आहे की ही तुमची प्रॉपर्टी आहे.